अंगणवाडीतील पोषण आहारात मेलेली माशी आढळून आल्यात. नंदुरबार जिल्ह्यात अंगणवाडीत येणाऱ्या आदिवासी बालकांच्या जीवाशी खेळ. प्रकाशा गावातील अंगणवाडी क्रमांक पाच भवानी हट्टीमधील भाजी भातामध्ये आढळली मेलेली माशी. पोषण आहारात जवळपास एक इंचीची मेलेली माशी आढळल्याने खळबळ. बालकांना आणि गरोदर महिलेला पौष्टिक आहार मिळावा यासाठी महिला बालकल्याण विभागाकडून पोषण आहार दिला जात असतो. अंगणवाडीत निकृष्ट आणि असुरक्षित आहार दिला जात असल्याच्या पालकांचा आरोप. अंगणवाडीची चिमुकल्या बालकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. पालकाचे वडील शंकर भिल यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे केली लेखी तक्रार. आदिवासी बालकांच्या कुपोषणाचा प्रश्न गंभीर असताना प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार कोणाच्या जीवावर? दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची पालकांनी केली मागणी. याबाबत महिला व बालकल्याण अधिकारी यांना या प्रकरणात कुठलीही माहिती नाही आहे, मात्र असं काही असल्यास त्यावर कारवाई करणार असल्याचं सांगितलं. तर ग्रामविकास अधिकाऱ्याने संबंधित अंगणवाडीतील अंगणवाडी सेविकेकडून खुलासा मागवण्यात आला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.